दादा गाडी फुल करा.
जे
तर मंडळी आता आमचा प्रवास येऊन पोहोचला आहे जेजूरमध्ये नायरा पेट्रोल पंपावरती. आणि हा जो तुम्हाला दिसतोय पिवळा पिवळा झालेला, हा तोच ज्याच्याबरोबर मी जेजुरी गड चढले.
नाही का हा या ड्रायव्हर.
आणि मस्तपैकी आमच्या इनोवामध्ये आता फुल करायचं तिचं काम चालू आहे. काय तिला पण भूक लागते, शेवटी ती बी गाडी आहे, तिची बी गरज भागवलं पाहिजे. काय म्हणणं आहे झांबरे, बरोबर का नाही? हा. तर किती तू फुल करणार आहे का अर्ध?
फुल करणार आहे फुल.
भाऊची बहीण आहे ना ही.
हा मग
फुल सर हुशार आहे आम्ही. काय कॅमेऱ्याच्या मागून सांगता राव वाला वाला म्हणून, आम्हाला माहिती आहे. बरं आता इथून पुढे आम्ही जाणार आहे नारायणपूरला. तिथं मस्तपैकी आमचं दर्शन होणार आहे. आणि दर्शनानंतर मग गाडीची पेटपूजा झाल्यावर आमची पण थोडीफार झाली पाहिजे, कारण नवऱ्याने सकाळी खायला घातलेलं आहे, अजून काय परत आधी मध्ये थांबलेला नाहीये तो. आणि त्याचं तोंड चालू आहे म्हणून त्याला आमची काय काळजी राहत नाही. ड्रायफ्रुट्सचा एवढा डबा संपला ना दिवसभरात, एका दिवसात नाही नाही एवढा नव्हता, एवढा तर खोटं नाही बोलायचं माणसाने. एवढा ड्रायफ्रुटचा डबा आज संपलाय.
आता मागचा कप्पाच भरून घेतलाय म्हण ना गाडीचा.
कशाने?
एवढा जरी काय हात वर करायचा शिकून अजून वर करा आता.
नाही नाही एवढंच एवढंच
नाही खरंच ना, कप्पा भरून घेतलाय. कशाने घेतलाय हे नाही विचारलं.
फुल कपडे भरून घेतले ते.
मग कप्पा भरलेलाच आहे ना.
नाही नाही कसं आहे, नाही नाही अहं कसं आहे, आमची झांबरे फॅमिली फिरायला चाललेली आहे ना, तीन दिवसासाठी चालली, फक्त तीन दिवसासाठी.
बॅग दाखवू का उचकून? बॅग उचकून दाखवू.
माणसं किती? पुढं दोन, मध्ये तीन, मागं दोन, किती झाले? पाच, सहा, सात माणसं आणि पोरं पकडून आठ. आठ माणसांसाठी गाडी आमची फुल भरलेली कपड्यांनी.
सर सर वगैरे बरं.
आठ माणसं आहेत ना, पोरं सोडून दे.
की रे मला गोळ्या घे.
आठ माणसांसाठी आम्ही आठ बॅगा नाही, दहा बारा बॅगा आहेत आमच्या. आम्ही जर चुकून एक महिन्यासाठी फिरायला गेलो ना, चुकून एक महिन्यासाठी, आपण एक महिन्याला एक गाडी सेपरेट आम्हाला कपड्यांची बॅग लागेल.
जेवढं बसतंय ना ट्रेन नाही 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 ट्रेनचा एक डबा बुक करावा लागेल.
एक डबा आमचा फक्त कपड्यांना लागल, बाकीचं लांबच राहिलं.
त्याच्यामध्ये आता घरी जाऊन आम्ही बोलणं खाणार ते वेगळेच, कारण आम्ही नवीन कपडे घेतलेले.
हा, आणि ते बी जुने कपड्याचे एक एक बॅग ऑलरेडी भरून घेतले होते आम्ही, पण त्याचबरोबर आम्ही नवीन कपड्यांच्या पण काही बॅगा आमच्या बरोबर घेतलेल्याच आहेत.
नवीन बॅग.
आजी तुमच्या किती बॅगा आहेत?
माझ्या आहेत ना दोन.
आजीच्या आजीच्या
पण ड्रेस घ्यायचा ठरला होता ना,
आजी तर तरी पण आजीला ड्रेस घ्यायचा आहे आता.
आजीच्या बी दोन बॅग आहेत. आणि हा आजीच्या नातवाने सांगितले ड्रेस
ड्रेस घ्यायचा ना,
तुम्ही घे- तुम्ही घेतल्या मला घालावंच लागेल ना.
घालायचा म्हणून. आजी खरंच घालणार का तुम्ही?
आजी माझं बसल, माझं बसल.
माझ्याकडे पण आहे.
आजी जर आजी ड्रेस घालायचा, आजी घालताना नक्की नक्की.
घालू ना, नक्की.
अशी आज सासू पाहिजे बाबा, सुनांना फुल फ्रीडम.
नाही तर सकाळी नाही आता सासू मला म्हणते तुमच्या साड्या काही इकल्या
येतं काय?
ज्याला होतंय ते करतंय, आपण कशाला जळायचं मोकार? हा, असं असतं.
अजून टाका दादा थोडस.
अजून काय थोडंसं काय ते काय नका टाकू.
आपलं कसं काय.
तिला आहे ओव्हरलोड खायची सवय, ती गाडी आहे, ती ओव्हरलोड खायची.
हम्म.
बरं, आताच जस्ट ठरलंय, आजी म्हणले ते का आजी ड्रेस घालणार आहे, जर घातला तर खरंच आम्ही आजीला ड्रेस घालणार आहे. अशी फ्रेंडली आजी सासू सगळ्यांना मिळो.
आणि फोटोशूट आजीचे फोटोशूट.
आजीचं सिंगल प्री वेडिंग शूट होईल.
चार हजार
चार रुपये.
चार रुपये चोपन्न पैशात गाडी फुल झाली.
चौपन्न चार हजार.
म्हणजे ही स्कॉर्पिओ पेक्षा कमी टाकी हिची.
अच्छा, मग बाय
स्कॉर्पिओला पाच, साडेचार, पाच हजार.
मग
आणि स्पीड ज्यादा आहे.
दाजी, आजीचा ना एक तिचा प्री वेडिंग सिंगल शूट करू आपण.
हम्म Pre wedding pre wedding single shoot.
बापरे. बाबा कुठं तिकडं, आजी इकडं.
Wow.
IPhone येतोय पाच तारखेला, थांब जरा.
नाही येणार.
येतोय येतोय.
नाही आहे ना,
ठरलेला असेल स्नेहल काही.
स्नेहलला माहिती असन, माहिती का स्नेहल?
मानोरा घेणार नाही म्हणून.
बरं, स्नेहलचा नवरा आयफोन घेतोय का नाही ही चर्चा आपण पुढे कंटिन्यू ठेवू.
चला पुढे.
आता जाऊ नारायणपूरला, उशीर होतोय.